या पंचायत राज व्यवस्थेमध्ये वाघ साहेबांनी जसं सांगितलं की पंचायत राज व्यवस्थेमध्ये सरपंच हा या व्यवस्थेचा पाया आहे आणि तो पाया आज इथं उपोषणाला बसला असताना या कुठल्याही प्रशासनाचं इथं लक्ष नाही. सगळे रात्री नऊ वाजता काही अधिकारी भेटायला आले होते, परंतु त्यांच्याकडे कुठल्याही या उपोषणासंदर्भात ठोस भूमिका नव्हती. तर त्याच्यामुळं प्रशासनाचं पूर्णपणे या घटनेकडे दुर्लक्ष आहे. दरोडा साहेबांनी, आमचे जे अध्यक्ष आहेत, त्यांनी सांगितल्याप्रमाणे की ही योजना ठक्करबाप्पा योजना दोन हजार सात साली सुरुवात झाल्यापासून आजपर्यंत ह्या वर्षापर्यंत कधी असा काही गोंधळ झाला नव्हता किंवा अशी वेळ कोणावर आली नव्हती, कारण की कोणी कुठलाही पक्षपात न करता जी काही आवश्यक कामं आहेत, जी काही ग्रामसभेने सुचवलेली कामं आहेत त्यांची अंमलबजावणी केली जात होती आणि त्यां ते कामांना मंजुरी देऊन ती कामं होत होती. परंतु आताच या सरकारच्या काळामध्ये असं हो होतंय की फक्त विशिष्ट पक्षाच्या माणसांना ती कामं वाटप करून अनावश्यक कामं म्हणजे एखाद्या रस्त्याला संरक्षण भिंत बांधणे, त्याच्यानंतर एखादी मोरी बांधणे, तर जी गावाच्या उपयोगाच्या बाहेरची जी कामं आहेत, स्मशानभूमीची कामं होणं गरजेचं आहे, सार्वजनिक शौचालय होणं गरजेचं आहे, स्मशानभूमीची कामं होणं गरजेचं आहे, पाणी पुरवठ्याच्या विहिरी होणं गरजेचं आहे. तर ही महत्त्वाची कामं सोडून जे अनावश्यक कामं आहेत त्या कामांना ज्याच्यातून ठेकेदारांचा लाभ होईल, ठेकेदारांना फायदा होईल, या बाबींकडे लक्ष देऊन जाणीवपूर्वक ती कामं मंजूर करून घेतली जातात. या गोष्टीला विरोध म्हणून आम्ही इथं बसलेलो आहोत.
साहेब साहेब सरपंच संघटना, सरपंच या ठिकाणी उपोषणा म्हणजे सरपंच म्हणजे एका गावचा प्रथम नागरिक असतो.
आणि
प्रथम नागरिकाची या ठिकाणी दखल घेण्यासाठी कोणी येत नाही साहेब, काय बोलणार?
खूप खेदाची बाब आहे. आम्ही तेच म्हणतो की गावाचा प्रमुख व्यक्ती इथं उपोषणाला बसला असताना गावाचा गावगाडा चालवणारा तो प्रमुख माणूस आहे आणि तो गावगाडा आज ठप्प झालेला आहे. आणि एवढं चालत होत असताना आज ज्या चारही तालुक्यातले सरपंच महोदय इथं उपस्थित राहून आपल्याला समर्थन देत आहे, कारण हा लढा हा चारही तालुक्यातल्या सरपंच महोदयांचा आहे आणि त्यांच्यासाठी सर्वांनी इथं एकजुटीने जमा होण्याचं ठरवलेलं आहे. सगळेजण उपोषण करत उपोषणाला पाठिंबा देत आहे. असं होत असताना सगळ्यांचा
थोडक्यात थोड थोडक्यात साहेब, आपली या ठिकाणी कोणीच दखल घेण्यासाठी येत नाही. पुढची आपली भूमिका अशीच अशीच बसून राहणार का आपण? अशीच बसून मागण्या करणार का? पुढची भूमिका काय असेल?
होय, नक्कीच आम्ही हे आंदोलन अजून तीव्र करण्याचा निर्धार केलेला आहे. आजपासून आम्ही कामबंद आंदोलन आणि अन्नत्याग आंदोलन पुकारलेलं आहे. याच्यापुढे अजून जर पर प्रशासनाने दुर्लक्ष केलं तर अजून आमचे जे बांधव आहेत, लोक आहेत आमच्या प्रत्येक ग्रामपंचायतमधले, ते सर्व बांधव आम्हाला विचारतात आम्ही येऊ का, आम्ही येऊ का म्हणून. परंतु आम्ही त्यांना सांगितलेलं का तुमचा जे तुम्ही आम्हाला निवडून दिलेलं आहे तुमच्यासाठी आम्ही इथं बसलेलो आहोत, तुम्ही येण्याची काही आवश्यकता नाही. परंतु असंच जर प्रशासनाचं दुर्लक्ष राहिलं तर नक्कीच आमचे सर्व ग्रामपंचायतमधील बांधव या स्थळी येतील आणि आम्हाला स स साथ देतील आणि या ठिकाणी बसून आमच्या आंदोलनात स सहभागी होतील.
धन्यवाद.
ठक्कर बाबा योजना आमच्या हक्काची.
ठक्कर बाबा योजना आमच्या हक्काची. एक शेवटचा प्रश्न माळी साहेब, आपल्याला एक शेवटचा प्रश्न विचारतो का ही वेळ आपल्यावर का आली, हा प्रश्न महत्त्वाचा होता.
साहेब, या प्रकल्प कार्यालयाअंतर्गत जी ठक्करबाप्पा योजना राबवली जाते त्यांनी एक आता नवीन प्रकार चालू केलेला आहे. पूर्वीपासून ह्या योजनेसाठी जे प्रस्ताव सादर होत होते ते ग्रामपंचायतीकडून केले जात होते. ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेकडून प्रस्ताव आल्यानंतर जी काही कामांची ग्रामसभेने मागणी केलेली आहे त्या कामाची प्रकल्प कार्यालयाकडून पाहणी करून जे काही गरजेची कामं आहेत ती मंजूर केली जात होती. परंतु आता एक नवीन पद्धत यांनी आणलेली आहे की संबंधित कामाला लोकप्रतिनिधीचं शिफारस पत्र लागते. मग आम्हाला असा प्रश्न आमच्या सरपंच महोदयांच्या मनात उद्भवतो की आम्हाला पण जनतेनेच निवडून दिलेलं आहे, आम्ही पण लोकांचेच प्रतिनिधी आहोत, मग अजून कोणत्या लोकप्रतिनिधीची आवश्यकता यांना भासते? मग यांना जर लो एखाद्या दुसऱ्या लोकप्रतिनिधीच्या पत्राची शिफारस लागत असेल तर आम्हाला काही यांनी रोजंदारी कामावर ठेवलेलं आहे? हा प्रश्न आमच्या सर्व सरपंच महोदयांच्या मनामध्ये आहे. त्याच्यानंतर आम्ही इथं जेव्हा प्रकल्प कार्यालय असो किंवा कलेक्टर कार्यालय असो या कार्यालयामध्ये चौकशीसाठी गेलो असताना त्यांनी ते अधिकारी, संबंधित अधिकारी वेळोवेळी पालकमंत्री महोदयांकडे बोट दाखवतात की त्यांच्या कार्यालयाकडून अशा सूचना आहेत, त्यांच्या कार्यालयाकडून अशा सूचना आहेत. तर आम्हाला ह्या तुमच्या माध्यमातून पालकमंत्री महोदयांना अशी विनंती करायची आहे की तुम्ही आमच्या जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारलेलं आहे साहेब, तुम्ही आमच्या पालकाबरोबर समान वागा आम्हाला वागणूक द्यावी, सावत्र पालकाच्या भूमिकेत आपण राहू नये अशी आम्हाला आम्ही सर्व सरपंच बांधवाकडून आम्ही त्यांना विनंती करतो. आपण आपल्या माध्यमातून हा मेसेज त्यांच्यापर्यंत पोहोचवाल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.